वनरक्षक भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, जे विद्यार्थी मित्रांचे ग्राउंड राहिलेले होते ठाणे इथले, तर मित्रांनो त्यांना डो डबल चान्स देण्यात आलेला आहे. त्या काय आहे संपूर्ण माहिती, तुम्हाला कोणती तारीख देण्यात आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर प्राप्त होईल. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सत्तावीस तारखेची ही अपडेट आहे. वन विभागातील नामनिर्देशित कोट्यातील वनरक्षक या पदाकरता ऑनलाईन परीक्षेने प्राप्त झालेल्या बघा एकशे वीस गुणांपैकी पंचेचाळीस टक्के गुण ग्राउंडसाठी पात्र होते. ठीक आहे, ते ग्राउंड वगैरे झाले. ज्या उमेदवारांची दिनांक बघा वीस दोन दोन हजार चोवीस ते सव्वीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत समृद्धी महामार्ग मौजे शेलावली शहापूर किन्हवली रस्ता तालुका शहापूर येथे जिल्हा ठाणे या ठिकाणी पूर्ण करण्यात आले आहे. महिला उमेदवारांची धाव चाचणी बघा तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सत्तावीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत संकेतस्थळावर बाळकुम रोड येथील ठाणे येथील पाईपलाईन या रस्त्यावरही तुमची धाव चाचणी पार करण्यात आलेली आहे. बघा, प्रस्तुत वनरक्षक भरतीची पदभरती धाव चाचणीकरता विविध कारणास्तव अनुपस्थित राहिलेल्या उमेदवारांसाठी सादर केलेल्या विनंती अर्ज व त्यांच्या अडचणींचा विचार करून त्यांना धाव चाचणीची अंतिम संधी उपलब्ध करून देण्याचा, तसेच पुरुष आणि व महिला उमेदवारांचा अंतिम संधी दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस, बघा ही नवीन डेट आलेली आहे मित्रांनो, तीन तीन दोन हजार चोवीस देण्याबाबत प्रादेशिक निवड समिती ठाणे या सर्वानुमते निर्णय घेतला आहे. बघा, आणि ज्या धाव चाचणीमध्ये बघा पात्र ठरलेल्या तथापि नेमून दिलेल्या दिवशी अनुपस्थित राहिलेल्या पुरुष व महिला उमेदवारांची धाव चाचणी दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येत आहे. तर उमेदवारांनी धाव चाचणीकरता उपस्थित राहण्याबाबत जाहीर सूचना वन विभागाचे संकेतस्थळ बघा डब्ल्यू डब्ल्यू मा फॉरेस्ट गाव गव्हर्नमेंट इन या संकेतस्थळावर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्रांचे ग्राउंड राहिलेले आहे. ठीक आहे, बघा अनुपस्थित राहिलेले जे वेळेवर उपस्थित न झालेल्या उमेदवारांची गैरहजेरी स्वतःला पुनर्निश्चित संधी दिली जाणार नाही. तर मित्रांनो ही आता लास्ट संधी, तुम्हाला अजून संधी दिली जाणार नाही. सर्व जे उमेदवार आहेत त्यांनीही काळजी घ्यावी. ठीक आहे, बघा तीन तीन दोन हजार चोवीस रोजी वेळेत अनुपस्थित उपस्थित होणाऱ्या उमेदवारांची परिस्थितीनुरूप तुकडी करून धाव चाचणी घेण्याचा कारवाई वन विभागामार्फत करण्यात येणार आहे. तर मित्रांनो त्यांनी इथं दिलेलं आहे. ठीक आहे माहिती. तर धाव चाचणीत येणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेचे वे प्रवेशपत्राची ओळखपत्र बघा तुम्हाला तिथं काय काय घेऊन जायचं आहे. ठीक आहे, स्वतःचं ओळखपत्र घेऊन जायचं आहे. ठीक आहे, जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या धाव चाचणी तुमचं हॉल तिकीट वगैरे जे असेल ते. वनरक्षक भरती प्रक्रियेदरम्यान सविस्तर नमुना कागदपत्रांची बघा इथं दिलेले आहे अनुपस्थित राहिलेल्या उमेदवारांची. ठीक आहे, तर मित्रांनो धावण्याचे जे ठिकाण आहे ते इथं गुगल मॅप लोकेशन देण्यात आलेलं आहे. तर सदर धाव चाचणीचे ठिकाण पोहोचण्यासाठी आसनगाव रेल्वे स्टेशनवर तुम्हाला तिथं उतरायचं आहे. बसस्टँड, ऑटोरिक्षा वगैरे तुम्हाला जात असते. ठीक आहे, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. पूर्ण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ठीक आहे, ठाणे रेल्वे स्टेशन बस स्टँडपासून बघा इथं देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, संपूर्ण इथं ॲड्रेस वगैरे पण देण्यात आलेला आहे. तुमचे शारीरिक सुदृढ प्रमाणपत्र तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. सर्व तुम्ही जे तुमचं जे अपूर्ण असेल मित्रांनो संपूर्ण तिथे घेऊन जा, मेडिकल सर्टिफिकेट वगैरे. ठीक आहे, एक पण डॉक्युमेंट तुमचं मिस न झालं पाहिजे. ठीक आहे, आता शेवटची संधी आहे ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड राहिलेलं आहे त्यांच्यासाठी. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.